केदारनाथ नवले पाटील बोलतो खऱ्या अर्थानं विचार केला तर आपण बघू शकता आत्ताच लाल कांद्याची लागवड झालेली होती इतका मोठ्या प्रमाणाचा परतीचा मान्सून आलेला आहे की त्या परतीच्या पावसाने अक्षरशः आमचं सर्व काही पीक आहे ते धुळीस मिळवलेलं आहे आपण बघू शकता आम्ही जी लाल कांद्याची लागवड करतोय अक्षरशः ती संपूर्णपणे पाण्याने वाहून दिलेली आहे इकडं मक्याचं क्षेत्र आहे अक्षरशः गुडघाभर पाणी या मका क्षेत्रामध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे त्याला मी तुम्हाला दाखवतो इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे खऱ्या अर्थानं जर बघितलं तर हे खरीपाचं जे पीक होतं मक्याचं हे सुद्धा पूर्णपणे तोट्यामध्ये गेलेलं आहे आता आपण इकडे बघू शकता आमच्या शेतांमध्ये अक्षरशः नाल्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा या क्षेत्रामध्ये झालेला आहे खऱ्या अर्थानं सरकारला या माध्यमातून विनंती आहे की सरकारने आमच्या बांधावरती येऊन त्वरित पाहणी केली पाहिजे आपण विचार करा हे सोयाबीनचं पीक आहे आणि इकडे हे छोटं छोटंसं रूप आहे लाल कांद्याचं लावलेले कांदेसुद्धा आमच्या धुळीला मिळाले आणि जे काही पुढं भविष्यामध्ये कांद्याची लागवड करायची ती रोपसुद्धा आपण बघू शकता की ज्या त्यामधून पुराचं पाणी वाहतं आहे एवढं पाणी वाहत असताना हे रोप जगू शकत नाही अक्षरशः सरकारला विनंती आहे की आमच्या जे काही मका आहे सोयाबीन आहे याचंसुद्धा शंभर टक्के नुकसान झालं आहे आणि जे काही लाल कांद्याची लागवड केली होती तिचंही शंभर टक्के जवळजवळ नुकसान वा झालं आहे भविष्यात लावणारे कांदे आहे जी रोपवाटिका आहे काय त्याही जवळजवळ पाण्यामध्ये गेलेलं आहे त्यामुळे सरकारला विनंती आहे की जे आम्ही उन्हाळ्यामध्ये पिकवलेले कांदे ले ले। ते आज चाळीमध्ये तुम्हाला दाखवतो साठवून ठेवलेलं आहे ते सुद्धा सातशे आणि आठशे रुपये सात आठ रुपये किलोनं तो कांदा विकतोय कसं जगायचं शेतकऱ्यांना जा शेतकऱ्याला शेत आत्महत्याशिवाय पर्याय उरलेला नाही त्यामुळे मी विनंती करतो सरकारला की त्वरित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ कर जाहीर करावा व जो काही कांदा आम्ही विकतोय आणि विकलेला आहे सात आठ दहा रुपये किलोनं त्या कांद्याला पंधरा रुपये किलोनं अनुदान द्यावं तर काही काही म्हणतात की शेतकरी हे कायम रडत असतात प्रत्यक्ष तुम्ही डोळ्यांना बघताय का आम्ही का रडतोय अहो विचार करा एक बाजूने आम्हाला सरकार धुळीस आहे दुसऱ्या बाजूने निसर्ग आम्हाला धुळी धुळीमध्ये मिळवतोय आणि का आम्हाला तुम्ही जर मदत करत असाल तर तुम्ही आम्हाला उपकार करत नाही कांदा उत्पादकांना कारण गेल्या काही वर्षापासून केंद्र सरकार कांद्यावर निर्यातीवर चाळीस टक्के निराशुल्क लावलेला होता त्यावेळी आमचा कांदा तीन हजार रुपये विकत होता ज्यावेळेस कांद्यावर निर्यात शुल्क लावला तो कांदा आमचा हजार पंधराशे रुपये विकायला लागला चाळीस टक्के निराशुल्क म्हणजे तीन हजार रुपये विकणाऱ्या कांद्याचे बाराशे रुपये क्विंटल मागं शेतकऱ्याच्या खिश्यातील पैसे हे सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होत होते आणि क्विंटलनी बाराशे रुपये क्विंटलनी पैसे आम्ही सरकारच्या तिजोरीमध्ये जमा करून कोट्यावधी रुपयाचं परकीय निधी परकीय चलन ज्या जा जाणार होतं ते सरकारच्या तिजोरीमध्ये जमा झालेलं आहे आणि त्याच पैसे जे काही केंद्र सरकारच्या तिजोरीत जमा झाले ते कांदा उत्पादकांना मदत म्हणून सरकारने तत्काळ पंधराशे रुपये क्विंटलला अनुदान जाहीर करावं आणि ही जी काही जी काही दिसते आपल्याला झालेले जी काही नुकसान आहे हिचे त्वरित पंचनामे करून सरकारने आम्हाला तत्काळ स्वरूपामध्ये आर्थिक मदत द्यावी आणि खऱ्या अर्थानं आम्ही खरं आम्ही पण कर्ज भरू शकतो परंतु ही जी काही अशी परिस्थिती आहे आम्हाला भविष्यामध्ये उभं राहण्यासाठी आम्ही जे काही पीक कर्ज उचलले आहे भविष्यातील पण बड हे बघा नाल्यासारखं पाणी आमच्या पिकांमधून वाहतंय ही जी काही परिस्थिती निर्माण झाली त्यामुळं तत्काळ कर्जमुक्ती करावी संपूर्ण महाराष्ट्राच्या सरकारनं कर्जमुक्ती करावी आणि दिलेला शब्द पाळावा या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील एकनाथ शिंदे साहेब असतील यांना विनंती करतो कळकळीनं विनंती करतो की बघा जर तुम्ही आज शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिला तर हा शेतकरी जगेल नाहीतर याला मृत्यूशिवाय दुसरा पर्याय नाही एवढंच बोलतो धन्यवाद